नमस्कार, तुम्ही पाहत आहात Lokmat Bhakti. जसं तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, गौरीची खरेदी आज आपण करणार आहोत. या शॉपमध्ये तुम्हाला गौरीचे संपूर्ण मुखवटे तर मिळणारच आहे, एकापेक्षा एक सुंदर दागिने मिळणार आहे, त्याचबरोबर सहावारी नऊवारी साडी मिळणार आहे, गौरीचे तयार साचे मिळणार आहे. हे संपूर्ण साहित्य तुम्हाला योग्य किमतीत तर मिळणारच आहे, शिवाय संपूर्ण महाराष्ट्रात अगदी घर बसल्यासुद्धा हे साहित्य तुम्ही मागवू शकता. मी आज खरेदी करणार आहे संस्कृती क्रिएशन या शॉपमध्ये. ही शॉप आहे लालबागला, जिथे लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये गणेश नगर येथे ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. चला तर मग कोणत्या साईजमध्ये आणि कोणत्या प्राईजमध्ये हे सर्व साहित्य आपल्याला मिळणार आहे बघूया. चला तर संस्कृती क्रिएशन या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भरपूर अशा वस्तू आहे गौरी सजावटीसाठी आणि इथे असलेल्या संपूर्ण साहित्यांची माहिती आपल्याला देणार आहे मेघनाताई. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
So आपण मुखवट्यापासून सुरुवात करूया. आम्हाला दाखवा की कुठल्या रेंजपासून तुमच्याकडे मुखवटे आहेत.
बघा, आपल्याकडे अडीचशे रुपयापासून मुखवटा स्टार्ट होतो.
ओके,
बाकी त्याच्यामध्ये बघा, हा जो आहे हा रेग्युलर मुखवटा असतो.
बर
हा येणार, हा अकोला पॅटर्न आहे.
बर. आणि ते जे वरती जे मुखवटे आहेत ते हे इथे ग्लॉसी आणि मॅट फिनिशिंग मध्ये दोन्ही
त्यामध्ये हा दोन्ही दोन्हीमध्ये येतात. हे ग्लॉ ग्लॉसमध्ये येतात, हे मॅटमध्ये येतात.
आणि हे पीओपीचे आहेत का?
हे सगळं पीओपी येणार इकडे, ह्या साईडला सगळं पीओपी येणार.
बर बरं,
हे सातारा साईड, कोल्हापूर साईड
पूर्ण सजवलेल्या गौरी.
पूर्ण सजवलेल्या गवर. आणि ह्याच्यामध्ये ही वाई गवर आहे.
ओके,
ह्या आहेत कोल्हापूर, सोलापूर ह्या टाईपच्या ग-, गवर असतात ह्या.
बरं. जे तीन बिंदी पॅटर्न दिसतोय तो वाई गौरी म्हणतात त्याला.
हा वाई, वाई पॅटर्न.
ओके,
हा, आणि ह्याच्यामध्ये येणार ह्या ज्या आहेत ह्या देवसेना पॅटर्न आहे.
वा, तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर अशा गौरींचे मुखवटे आपल्याला बघायला मिळतात आणि नाव सुद्धा खूप भारी आहे याचं, देवसेना पॅटर्न.
देवसेना पॅटर्न.
आणि तो लुक सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय अप्रतिमरित्या. आणि ते जे दागिने यामध्ये परिधान करून दिलेले आहे.
ह्याला तुम्ही बिंदीही लावू शकता तिथे.
हो, इथे ते होल आहे, सो हे इथनं तुम्ही बिंदिया वगैरे परिधान करून देऊ शकता आणि आपल्या परीने इथे दागिने सुद्धा परिधान करून देऊ शकता. अतिशय सुंदर असं गौरीचं रूप तुम्ही बनवू शकता. आणि यामध्ये आपल्याला फायबरचे पण मिळणार काय?
अं, देवसेना पॅटर्न मध्ये फायबर नाही आहे.
पीओपीचे.
हा पीओपी आहे.
त्यानंतर हे कुठले मुखवटे सेमच आहे का?
हा जो आहे ना हा अमरावती ओरिजिनल अमरावती पॅ-, पॅटर्न आहे लेन्समध्ये.
ओके,
हा ओरिजिनल येतो, ही फर्स्ट कॉपी आहे.
बर, अच्छा,
आणि ह्यांच्या ज्या आहेत ना ह्या सेकंड कॉपी आहेत सगळ्या कमी रेंजवाल्या, सगळ्या ह्या कमी रेंजमध्ये येतात ह्या टाईपच्या.
कमी रेंजमध्ये. ओके,
ही जी आहे ही तुम्ही आपण अगोदर बघितली ना ही, ह्याच्यामध्ये दोन टा-, टाईप दाखवले आपल्याला.
हां हां,
एक मोठा चंद्रकोर आहे, त्यामध्ये एक छोटा क-, चंद्रकोर पण आहे.
बरोबर.
त्या ते, ते ओरिजिनल आहे, ते ओरिजिनल अमरावती स्पेशलवाले आहेत लेन्समध्ये.
ओके, बरं.
ह्यांची कॉपी ह्या सगळ्या, ह्या सगळ्या त्यांच्या कॉपी आहेत, ह्या बाकी सगळ्या कॉपी आहेत.
बरं,
इकडे हा सगळा फायबर मटेरियलमध्ये येतात.
ओके,
आता हिला बघा, हिला लेन्स टाकलेली आहे.
हो,
फायबरमध्ये लेन्स आहे, हिला पण फायबरमध्ये लेन्स आहे बघा.
हो.
ही तिचे डोळे बघा किती बोलके दिसतात.
छान.
जसं घेणार ना तसं आहे. फायबरमध्ये पण आहे, आपलं पी ओ पी मध्ये पण आहे.
बरं.
हे ओरिजिनल फायबर,
ओके. तर खूप सुंदर एकापेक्षा एक असे मुखवटे आहे आणि मुखवटे तुम्हाला हवे ते तर तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. यासोबतच तुम्हाला अ, गौरीचे संपूर्ण तयार साचे मिळणार आहे. हाफ बॉडी स्टँड असेल, फुल बॉडी असेल तर असे पण आहे, मेटलचे सुद्धा आहे आणि कापडी बॉडी सुद्धा आहेत ना आपल्याकडे?
कापडी बॉडी पण आहेत.
येस. तर आपण ते सुद्धा बघूयात.
ह्याच्यामध्ये तीन साईज येतात.
Okay, half body stand.
Half बॉडीजमध्ये ह्या पी ओ पी मध्ये आहे.
बरं.
अ, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर अशा तीन साईजमध्ये आपल्याकडे ही पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, याची काय रेंज आहे? बरं.
आणि ह्या बा बाळ जोडी येतात, ह्या फायबरमध्ये असतात.
बाळांचे पण जोडे. बरं.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे क कपडेसुद्धा अवेलेबल आहे.
वा.
बाळासाठी धोती पण अवेलेबल आहे. आणि स्कर्टमध्ये आणि फ्रॉकमध्ये ह्या मुलीच्या ह्याच्यामध्ये दोन पॅटर्न येतील.
बरं. आणि ही बाळांची जे आहेत हे काय रेंजपासून आहे? पूर्ण बॉडी आहे ते याच्यामध्ये?
ही संपूर्ण बॉडी घेतलात ना मॅडम तुम्ही सहा सात पर्यंत बसते तुम्हाला.
हां. ओके.
म्हणजे याच्यामध्ये पण हाईट येतात, जशी छोटी हाईट घेतली, मोठी हाईट, मीडियम हाईट, त्यानुसार तुम्हाला ती प्राइस भेटेल.
ओके. बरं. बरं.
पाच हजार रुपये जोडीपासून स्टार्ट होतात बाळ जोडी.
हां.
साईज वाईज जसं साईज घेणार तर त्याप्रमाणे तुम्हाला बाळ जोडी भेटेल.
ओके. बाळांच्या व्यतिरिक्त आपल्याकडे ह्या गौरीचे स्टँड जे आहे तर ते आपल्याला फुल बॉडी पण मिळणार नाही ह्याच्यामध्ये, गौरीच्या ह्याच्यामध्ये?
अं, कशामध्ये? हो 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 त्यामध्ये फुल बॉडी पण भेटेल.
आणि फोल्डेबल असणार.
हा, फोल्डेबल, पूर्ण फोल्डेबल आहे.
आणि याच्यामध्ये साईज आहे की?
साईज आहे त्याच्यामध्ये, एक अडीच फूट येते, तीन फूट येते, साडेतीन फूट येते आणि चार फूट येते.
बर. बरं.
आपल्याकडे ही कपड्यामध्ये पण बॉडी येते अशी.
बरं.
ही आपल्याकडे सहाशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ही कितीला? बरं.
बघा, ही आपल्याला कशीही करू शकता तुम्ही, पाहिजे तसा हात म्हणजे असा फोल्ड वगैरे कसा पाहिजे ना की कसंही.
अच्छा.
आता असा झालाय तो असाही करू शकतात.
ओके.
प्रसाद देऊ देऊ शकता, असं काय पाहिजे ते. बॅ बँगल्स पण स्प्रिंगवाल्या बँगल्स किंवा काचेच्या पण टाकू शकता तुम्ही.
टाकू शकतो आपण. बरं.
आणि हे जे आहे हे पूर्ण अखंड येणार आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि हे जवळजवळ दहा बा म्हणजे लॉंग टाइमच समजा, लॉंग टाइम जाते ही.
बरं. त्यानंतर हाफ बॉडीमध्ये फायबर.
हा बॉडीमध्ये फायबर नाही आहे, ही पी ओ पी आहे.
पी ओ पीमध्ये.
ह्याच्यामध्ये ही बॉडी पण आहे फायबर पी ओ पीमध्ये. ही थोडीशी क्वालिटी त्याच्यापेक्षा जास्त चांगली आहे.
बरं. आणि हे फोल्डेबल आहे त्याचे हात वगैरे.
हा, ही पण फोल्डेबल आहे.
आणि आपल्याकडे बैठा gauri पण आहे का की?
बैठी gauri बघा, हा स्ट्रक्चर जो आहे ना माझ्याकडे, हा ए वन क्वालिटीचा स्ट्रक्चर बनवलेला आहे.
बरं.
आणि म्हणजे हेल्दी आहे थोडीशी.
ओके. तुम्ही हे असं सुंदर गौरीचं रूप बघू शकता. अगदी बैठी gauri आहे आणि छान मजबूत अशी बॉडी बनवलेली आहे आणि अशा सुंदर दागिन्यांनी ही गौरी सजवली तर खूप सुंदर असं रूप आपल्या गौरीला तुम्ही देऊ शकता.
बैठी गौरीला बघा आपण हा देवसेना पॅटर्न लावला आहे. तिचं तिचा लुक बघा किती सुंदर आहे.
ओके, खूप सुंदर दिसतोय. गौरीचे सुंदर मुखवटे, गौरीचे तयार साचे आणि त्यानंतर सुंदर अशा बैठा गौरी सुद्धा आपण बघितल्या. त्यानंतर गौरीच्या साज शृंगाराकडे वळूया. इथे खूप असे दागिने ठेवलेले आहे, एकापेक्षा एक व्हेरायटी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप असे सुंदर सुंदर दागिने, लक्ष्मी हार आणि कोल्हापुरी साज असे दागिने सुद्धा भरपूर आहेत. त्यानंतर हा कुठला पॅटर्न आहे हे तुम्ही बघू शकता, ठुशी हा प्रकार आहे,
ठुशी आहे आणि संपूर्ण गळा कव्हर होतो.
ती गॅप भरून काढण्यासाठी. आणि हा सॉफ्ट आहे हे मटेरियल जे आहे, जसं ठुशी आपण बघतो बहुतेकदा अशी कडक असते, पण ही एकदम सॉफ्ट आणि फोल्डेबल आहे आणि खूप सुंदररित्या असा आपण देवीचा साज करून देऊ शकतो. आणि इथे भरपूर असे दागिने आहेत जे तुम्ही आपल्या परीने घेऊ शकता. आणि त्यानंतर इथे तुम्ही मोठे मोठे हार बघू शकता, अगदी एकापेक्षा एक आणि सुंदर दिसतायत. हे ठुशीप्रमाणे जसं आता गळाभर तुम्हाला दागिने परिधान करून द्यायचे असेल तर असे छोटे छोटे चोकर टाईप सुद्धा आहेत. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत इथे. आणि हा असा ठुशीचा प्रकार
त्यामध्ये चंद्र पण आहे, चंद्रठुशी पण आहे.
आणि हे असे मोठे हार सुद्धा आहे त्यांच्याकडे, ही तुम्ही बघू शकता. हे बघा चंद्रकोर अशी खूप सुंदर दिसते. वाव, ठुशीमध्ये बरेचसे असे प्रकार आहेत, हे पण खूप छान दिसतंय.
दाखवा.
दागिन्यांची किंमत काय रेंज पासून स्टार्ट आहे आपल्याकडे?
आपल्याकडे ठुशी शंभर रुपयापासून स्टार्ट होते.
बरं, फक्त शंभर रुपयापासून ठुशी आहेत. आणि याच्यामध्ये बरेच असे प्रकार आहेत ठुशीमध्ये. कोल्हापुरी साज आहे, लक्ष्मी हार आहे आणि असे मोठे मोठे लक्ष्मी हार सुद्धा यांच्याकडे आहेत. हे तुम्ही बघू शकता. वाव, अगदी अप्रतिम असा हा चार पदरी हार आहे जो महालक्ष्मीला खूपच सुंदर असा उठून दिसतो आणि अगदी राजेशाही थाट तुम्ही आपल्या गौरीला करून देऊ शकता. खूप सुंदर असा दिसतोय. मोराची डिझाईन आहे आणि त्याची डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही इथे मंगळसूत्रांची बरीच व्हेरायटी बघू शकता, एकापेक्षा एक सुंदर डिझाईन आहेत आणि यावर्षी काहीतरी नवीन मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. चार पदरी असं सरांचं मंगळसूत्र आहे आणि हे मंगळसूत्राचे बरेच प्रकार आहेत. त्यानंतर दागिन्यांमध्ये तुम्हाला कानातले सुद्धा जे आहेत झुमके ते सुद्धा बरेच व्हेरायटीमध्ये बघायला मिळतात. हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतात असे झुमके.
मोत्यांमध्ये हवे असतील तर मोत्यांमध्ये सुद्धा तुम्ही असा सेट संपूर्ण तयार करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला बाजूबंद आहे किंवा गळ्यातला आहे आणि संपूर्ण सेट आपण तयार करू शकता बांगड्यांचा वगैरे. मोत्यांचा सेट करायचा असेल तर तुम्हाला इथे कडे सुद्धा आहेत छान, एकापेक्षा एक कलरमध्ये हवे असतील कलरमध्ये सुद्धा आहेत आणि असा तुम्ही संपूर्ण सेट करू शकता कानातल्यांचा, गळ्यातलं वगैरे. आणि कमरपट्टे सुद्धा आहेत मोत्यांमध्ये. आणि तुम्ही हे झुमके बघू शकता ज्या पद्धतीने इथे गौरीला लावलेले आहे. अ, जसं मोत्याची नथ आहे, मोत्यांचे झुमके आहे आणि मोत्यांचे असे सुंदर दागिने तुम्ही आपल्या गौरीसाठी घेऊन जाऊ शकता. गौरीचे कानातले तुम्ही अ, घेऊ शकता. संपूर्ण कानभर अशी ज्वेलरी तुम्ही परिधान करून दिलीत तर अगदी अ, देवसेना पॅटर्न जसा आपण दाखवला त्याप्रमाणे हुबेहूब आपली गौरी दिसणार आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खोपा करायचा असेल गौरीला तर खोप्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे असे खोपे घेऊ शकता. नथेमध्ये बरेचसे प्रकार आहेत. हे बघा, नथेचे प्रकार ब वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आहेत. मोत्यांची नथ हवी असेल, साईज मोठा हवा असेल, अगदी त्या पद्धतीचे तुम्हाला इथे दागिने मिळणार आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता चार प्रकारचे या नथेचा सेट आहे. अगदी अ, छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत हे नथेचे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इथे मंगळसूत्रांची बरीच व्हेरायटी आहे. शिवाय तुम्हाला दागिन्यांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी बघायला मिळणार आहे. इथे मंगळसूत्राचे प्रकार आहेत वेगवेगळे. हे बघा किती सुंदररीत्या हे मंगळसूत्र आपल्या गौरीला तुम्ही परिधान करून देऊ शकता. आणि त्यानंतर एकदानीसारखे असे दागिने आहेत जे सोन्यासारखे दिसतात. हार आहेत गौरीसाठी, लक्ष्मी हार आहेत. त्यानंतर हे बघा मंगळसूत्राचे बरेच प्रकार आहेत इथे. अगदी छोट्या मंगळसूत्रापासून तर अशा लांब मंगळसूत्राचे डिझाईन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. दागिन्यांमध्ये हे बघा आणखी अशा पद्धतीने छान असे लावलेले दागिने आहे, अ, ज्याच्यामुळे तो लुक आपल्या गौरीला तुम्ही इमॅजिन करू शकता. तर इथे लक्ष्मी हार आहे मोठ्या साईजमध्ये आणि हा चार पदरी आपण जो हार दाखवलेला लक्ष्मीसाठी, याच्यामध्ये सुद्धा छान वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे हार सुद्धा आहेत, हे खूप छान दिसत आहेत असे, जणू काही हे गोल्ड आहे तसं. हे गोल्ड प्लेटेड दागिने तुम्हाला इथे मिळत आहेत. आणि त्यानंतर हा हार तुम्ही बघू शकता, गळा भरून आपल्या गौरीला खूप सुंदर असा साज तुम्ही या दागिन्यांनी करून देऊ शकता.
छोटा, सर्वात छोटा हार
जसं आपण रेडीमेड साडी बघितली तर तुम्ही बोललेत की सहावारी आणि नऊवारी साडी सुद्धा आहे, तर त्या रेडीमेड म्हणजे स्टिच केलेल्या की?
नऊवार दोन्ही पण आहेत आपल्याकडे. डायरेक्ट स्टिच केलेलं आहे. हे बघा, हे जे आहे ना, हे संपूर्ण तुम्हाला काहीच गरज नाहीये करायची.
बरं, ओके,
इझी टू वेअर आहे. फक्त नाडी बांधायची आणि पदर पण रेडी आहे, तो फक्त तुम्हाला पिनअप करायचा इथे.
वा मस्त.
हे संपूर्ण असं येणार आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला जो हवा तो कलर मिळेल.
कलर भरपूर आहे, कलर ऑप्शन भरपूर आहे ह्याच्यामध्ये, तर अप्रतिम कलर आहेत ह्याच्यामध्ये, खूप सारे कलर आहेत ह्याच्यामध्ये पण.
ही नऊवार पॅटर्नमध्ये.
हे बघा, ही बनारसमध्ये येते, ही नथवाली आहे, नथमध्ये चंद्रकोर पण आहे.
वा, ओके.
तर अशा सहावारी आणि नऊवारी पॅटर्नमध्ये तयार साड्या मिळणार आहेत आणि खूप सुंदर असा साज तुम्ही आपल्या गौरीला करून देऊ शकता. एकापेक्षा एक दागिने आहेत, छान बोलके मुखवटे आहेत, लेन्सेसवाले सुद्धा मुखवटे आहेत, अ, गौरीचे तयार साचे आहेत, बॉडी स्टँड आहे आणि हव्या त्या वस्तू तुम्ही आपल्या गौरीसाठी इथनं नक्कीच खरेदी करू शकता आणि त्याही योग्य किमतीमध्ये. एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी घर बसल्यासुद्धा हे साहित्य तुम्ही ऑर्डर करू शकता. जर आपल्याला घरी ऑर्डर करायची असेल, जर आउट ऑफ मुंबई कोणी असेल तर ते कसं ऑर्डर देईल तुमच्याकडे?
आउट ऑफ मुंबई पण जाते आणि आउट ऑफ म्हणजे आपल्या भारताबाहेर पण जातात.
बरं. ओके.
इंडियाबाहेर पण आम्ही पोच करू शकतो हे.
ओके.
जर समजा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर ती स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला पाठवा.
बरं. वा, छान. तर त्यांनी इझी अशी पद्धत सांगितलेली आहे ऑर्डर करण्याची. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा ती ऑर्डर करू शकता आणि अ, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या शॉपला भेट देऊन सुद्धा ही खरेदी करू शकता. आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. परत एकदा या शॉपचा तुम्हाला ॲड्रेस सांगते. अ, संस्कृती क्रिएशन ही शॉप आहे लालबागला. लालबागला जर तुम्ही आलात तर अगदी लालबागचा राजा जिथे बसतो त्या गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे. गणेश नगर असं या एरियाचं नाव आहे आणि इथेच ही शॉप आहे संस्कृती क्रिएशन. सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त सणावारासाठी लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.